हॅलो, अगं सगुने, तुला अगं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अगं विसरणार नाही मी तुझा वाढदिवस. हा नाही नाही ग, पहिल्यांदा मीच तुला करणार होतो ग. रात्री काय झालं, झोपलो तिची बना काय डोळा लागला का नाही. होय होय होय, तर तू गेलीस ना आता तिकडे माहेरला, म्हटलं आता वाढदिवस. हा अगं देणार की ग तुला भेट वस्तू का नाही, चांगलं भरजरीचं लुगडं घेणार आहे मी आज. हा कि- दीडशे रुपये देतो, दीडशे रुपये आणि एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये देतो, रुपया सुट्टा देतो त्याला, भिऊ नकोस. हा चांगलं होय होय, चुळीचा खण मी सगळं देणार तुला मी. कुठ कुठल्या सटवीला? अ ती सटवी, ती नट मुगरी का नाही, ते नंतर बघूया. सगुणे अगं तू माझी लक्ष्मी आहेस ग, तुझ्या संग म्हणजे तुला जर मी शुभेच्छा नाही दिल्या, माझ्या काय जीवनाला अर्थ नाही आहे ग बाई. हम्म अगं राणी आहेस तू माझी राणी. हे, हे. आणि आज तुला सांगतो, मी इथं माळात आलोय वर करपाडीला, तीन धोंड्याची चूल घातली या. आज आपण दोघंच माळा जेवायचं इथं. छे छे छे, तू जेवण कर, मी जेवण मटण आणणार आहे मी, पावशेर मटण आणतो. ए हे पोट भरून खायचं, सुट्टी द्यायची नाही. हा होय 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 होय. आणि चांगले का नाही बॉयलरच आणणार आहे मी, बॉयलरच चिकन आणतो. होय, पोट भरून खायचं नाही म्हणायचं नाही, नाही म्हणायचं नाही, पावशेर मटण सप्ते आहे दोघांनी. होय होय होय, नाही एवढं म्हणू नकोस बघ, खाऊया आपण. हा ना- सगळ्यांच्या पुढे कसा देऊ आता दे, असं दे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा पाहिजे म्हणजे पाहिजे. आईला अवघड आहे बा तुझं जरी, थांब डोळे झाक. <laughs>
<laughs>